जय जय राम कृष्ण. पंढरीशी जाता कुणी माझी विनवणी हरीच्या कानी जाऊनी सांगा, निजला असेल करा जा सै धरू. तिचे डोळे डबडबायचे, म्हणायचे देवा मला बी यावं वाटतं रे पंढरपूरला. जहाजवाला आला एक जहाज. आजी चलायचं का पंढरपूरला? ती म्हातारी काय म्हणते, चलायचं रे मला. ते नावाड्याने तिला मध्ये बसवलं. त्या नावाड्यानं लगेच त्या म्हातारीला म्हणला, पैसे बघू, माझ्याकडे पैसे नाहीत रे. त्या नावाड्यानं ती आजी ढकलून दिली पाण्यात. म्हातारी पाण्यात पडली, कशी बशी उठली आणि कळसाकडे बघते आणि काय म्हणते माहित आहे, देवा तुला कसं कळालं रे मी आंघोळ केली नव्हती. हे जे भक्त असतात ना, हे देवावर नाराज नाहीत होत. जाहे विधी रखे राम ताहे विधी रहियो, सीताराम सीताराम. देवा गोरगरीबाला यायचा अधिकार नाही का? मला बी या वाटतं रे तुझ्या दर्शनाला. डोळे डबडबलेले, रडत राहती म्हातारी. तसं एक लक्षात घ्या, लेकरू जर रडलं ना तर आई कुठं बी असली तरी त्याला पळत लेकराकडे जावं लागतं. तसं देवाचा भक्त जर रडला ना तर देव कुठं बी असला तरी पळत त्याच्याकडे येतो. जगाचा बाप, अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक, भक्त वत्सल करुणा वरुणालय, गोपपती गोपीपती रास रासेश्वर नंद नंद आनंद घन द्वारिकाधीश कृष्ण परमात्म्याच्या नंतरचा अवतार आमचा बाप पंढरीनाथ. आणि आल्याबरोबर त्या आजीपाशी जहाज लावली आणि त्या आजीला काय म्हणतो, आजी चलते का पंढरपूर देवाकडं? आजी काय म्हणते, जायचंय रे मला, पण माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी इथंच बसले. माय देव काय म्हणतो, ज्याच्याकडे पैसे नाहीत ना त्यालाच नेतो मी. नारायण मिल जाएगा निर्मल मन का दर्पण देख के राम के दर्शन, नारायण मिल जाए. आजी चलते का? आजी म्हणली चलते. याच्यापेक्षा मोठी काय उपलब्धी असेल? ते नावाड्याचं रूप घेऊन आलेला जगाचा बाप तिला हात, आणि तेव्हा आजीच्या हातात हात घेतला ना देवानं, आजीला असं गार झालं सगळं. अनंत जन्मीचे विसरलो. मध्ये बसली म्हातारी आणि अर्ध्यात बाबा अर्ध्या चंद्रभागेमध्ये गेली ना नाव, त्या आजीकडे पीठ होतं, पीठ एक वंजळभर पीठ होतं. त्या म्हातारीनं काय केलं, देवाला ते पीठ काढलं आणि काय म्हणते, माझ्याकडे तुला द्यायला पैसे नाही, एवढं पीठ घेतो का?
देव काय म्हणला, आजी आज एकादशी आहे आणि पंढरपुरात एकादशीला पिठाला हात लावित नाही. आता म्हातारी रडायला लागली, डस डसा रडायला. आजी आता का रडते ग? ती म्हणली मी गरीब आहे हो, पण माझं नशीब बी गरीब आहे. एवढंच पीठ तुला द्यायला होतं आणि ते बी तू घेणार. आजी आजच्या दिवस पीठ तुझ्यापाशीच राहू दे, उद्या बारस आहे ना, तुझ्या हातची भाकरी खाईन मी. कोण म्हणलं? कोण कोण? देव. आजी आता ती म्हातारी काय म्हणते, एवढी गर्दी असती वारीमध्ये, तुला कुठं हुडकाव माय? मला कुणीही हुडकायचं नाही, ज्याची मला गरज वाटते त्याला मी हुडकितो. आजी तू जिथं आहेस ना मी हुडकीत येईन. ये रे बाबा ये. त्या म्हातारीनं असं केलं आणि आता देवानं तिला तिकडे सोडलं. मंदिरात गेली, आंघोळ झालेलीच होती भाऊ, मंदिरात गेली आणि देवाकडे बघितलं आणि डोळे डबडबले. म्हणते आयुष्यभर वारी केली पंढरीनाथा मी, पण तुला काहीच मागितलं नव्हतं. आज एकच इच्छा आहे की ज्यांनी मला पंढरपुरात आणलं उद्या त्याची माझी गाठ घालून दे. म्हातारी जाऊन सकाळी बसली आंघोळ करून. हा हा हा. एक वाजता जगाचा बाप आला महाराज. कोण कोण? जरा अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. पांडुरंगाला आणि तिच्या पाठीवर हात ठेवला त्या म्हातारीच्या गोमाईच्या असा हात ठेवला, ते अशी बघत आला ना माय बस. पाचच मिनिट गेले असतील की ते आल्या. कोण? त्या रुक्मिणी आई साहेब. कोण? आणि रुक्मिणीने येऊन पांडुरंगाच्या पाठीवर हात ठेवला बरं का, बरं का. आणि पांडुरंगाला काय म्हणतात, एकटे खाता येऊन तुम्हाला लाज नाही वाटत? आम्हाला बी कधी भक्ताचं उष्ट मिळू दे. बस बस आपण दोघं खाऊ बस. ह्या म्हातारीकडे किती भाकरीचं पीठ? ती तिथंच थांबली. कोण? तिथून बघितलं इकडं आणि तिथंच थांबली. आणि मनातल्या मनात काय म्हणली, जवर ती भवानी जात नाही तवर तिथं जायचं. अरे ती भवानीच होती महाराज, ती भवानीच. तिथून म्हातारी बघायची आणि येत काय नव्हतं. शेवटी देवच काय म्हणला, आजी ए बर म्हातारी बी लय पॉवरफुल आली बाबा आली आणि देवाच्या कानात काय म्हणते, कानात आपल्याकडे एकाच भाकरीचं पीठ आहे. देव काय म्हणला, हे बघ एक काम कर, ती भाकरीचं पीठ आहे ना तिच्याकडे दे. कुणाकडं? बोला ना ए राजा, कुणाकडं? बरं आता रुक्मिणीकडे दिल्यावर कोण कोण जेवण? चाळीसगाव जेवण का होय? अरे अन्नपूर्णा आहे ती. अशी सुंदर भाकरी केली तिने. ए माय अह, तिनं भाकरी लावली ना चुलीला, अशी भाकरी फुगली टुम हातामध्ये घेतली. देवाने एक घास तोडला बरं का माय, आणि रुक्मिणीने एक घास तोडला. दोघांनी त्या गोमाईच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणले, आजी पहिल्यांदा तू खा. कुणाला म्हणले?
गोमाईला ती गोमाई काय म्हणते, मला नाही कळालं बरं का तू कोण आहेस ती, पण आम्ही कीर्तनात ऐकत असतो की कृष्ण परमात्मा त्याच्या सवंगड्याला आधी जीव घालतो आणि नंतर तो जेवतो.
वा वा वा.
भक्ती त्याचा नाव आहे जिथं मागणी नसते, आणि जिथं मागणी असते तिथं भक्ती आहे.
वा.
रमेश भाऊ नावाचे दादांचे वडील, कमल नावाची त्यांची माय. आज त्या दोन्ही आई वडिलांना मी आता बघितलं, एकदम साधे दोघंचे दोघं इथं बसलेले आहेत ना. नाही, दादा आहे तिथं, आई तिथं दिसली कुठतरी, हा का हे एकदम साधे. तुम्हाला खरं सांगू राजा, पोराचं कर्तृत्व बघून त्यांचे डोळे कायम पाण्यानं भरत असतील की जे मी पेरलं होतं ते उगवलंय. अरे ज्याला स्वतःला पायी जायला सुविधा नसायची, स्वतःकडे पैसे नसायचे, आज त्याचा मुलगा हजारो लोकांना पंढरपूरच्या वारीला नेतो, याच्यापेक्षा मोठं काय पुण्य आहे? बरं नुसती पंढरपूर नाही नेत, भक्ती एकीकडं आणि रायगडावर तरुणांची फौज शक्ती एकीकडं. पण मला बी दोन चार वर्षापासून वाटत होतं की ज्यांनी सगळ्या महाराष्ट्रात पंढरपुराची वारी गाजवली आहे त्या मंगेश दादाच्या कार्यक्रमात आपण बी एकदा गेलं पाहिजे. अरे जो पांडुरंगाचा तो आमचा नाराज.
ज्ञानेश्वर माऊली.